तर आता ना एक जवळपास एक 3:30-4 वाजत आलेत आणि संचित स्कूलमधून आलाय आणि संचितला ना थोडासा ताप आलाय, त्यामुळे टिफिन जो काही दिलता ना तो काही खाल्लाच नाही त्यांनी. घरी आल्यानंतर पण जेव म्हणलं तर काय नको म्हणला. मग म्हणलं चहा बिस्किट तर खातो का, तर खातो म्हणला. तेच आता मी संचितसाठी ठेवला होता चहा. आता संचितचं जरी नाव असलं ना तरी आमच्या दोघांची वाटणी आहे बरं का, त्यामुळे आमच्या तिघांसाठी चहा ठेवला आहे. आणि नंतर मी पार्ले गोल्ड पण आणलं होतं आणि मी ना पहिल्यांदाच 10 रुपयेवालं पार्ले गोल्ड आणलं होतं. आणि संचितच्या पप्पांना ना त्यांना चांगली पारख आहे, म्हणजे ते सारखं खात असतात पार्ले गोल्ड, त्यामुळे ते म्हणत होते की हे जरा डुप्लिकेट आहे, टेस्ट असं म्हणजे टेस्टमध्ये असं मोठे पार्लेजीचे जसं पॅकिंग असतं जशी टेस्ट असते ना तर तशी टेस्ट ह्याची नाही असं म्हणत होते, त्यामुळे हे डुप्लिकेट आहे, 10 रुपयेवाले आता इथून पुढं आणायचं नाही असं म्हणत होते. नंतर संचितचं आमचं चाललं होतं, चहा बिस्किट खाऊन झाल्यानंतर इथं स्प्रे खेळत बसला होता. आणि हे ना मी एकदम हेल्दी टेस्टी असं पौष्टिक लाडू बनवलेत. आता हे लाडू मी कशाचे केलेत, आता शेंगदाण्याचे नाहीत बरं का, वेगळे आहेत, त्यामुळे त्याची रेसिपी लवकरच येणार आहे. चला मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय.